कृषी विभागाच्या भरारी पथकाकडून विनापरवाना खत उत्पादनावर कारवाई करण्यात आली आहे.
कृषी विभागाच्या जिल्हास्तरीय भरारी पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुका माळशिरस इथल्या मेसर्स हरिओम कृषी सेवा केंद्र, पाटील वस्ती, बागेची वाडी, माळशिरस अकलूज रोड इथं विनापरवाना खत उत्पादन आणि विक्री प्रकरणी कारवाई करण्यात आली. ही कारवाई जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. भरारी पथकाचे अध्यक्ष हरिदास हावळे, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर व सदस्य बाळू बागल, शरद गावडे, लक्ष्मण लामकाने, शरद सावंत यांच्या उपस्थितीत करण्यात आलेल्या तपासणी दरम्यान न्यूट्रीस्टार क्रॉप सायन्सेस मांजरी बुद्रुक या कंपनीची विनापरवाना सूक्ष्म अन्नद्रव्य खतं आढळून आली. दरम्यान त्र्याण्णव हजार दोनशे अठ्ठावन्न किमतीचा साठा या ठिकाणी आढळून आला असून या उत्पादनांबाबत कोणतंही बिल, परवाना, साठा नोंद, विक्री अभिलेख उपलब्ध नव्हते. उत्पादनाच्या पॅकिंगवर अस्तित्वात नसलेले पत्ते नमूद करण्यात आले होते. याशिवाय लॅब तपासणीसाठी आवश्यक यंत्रसामुग्रीही तिथं अनुपस्थित होती. दरम्यान कायदेशीर तरतुदींचा भंग झाल्यामुळं हे प्रकरण खते नियंत्रण आदेशानुसार, अत्यावश्यक वस्तू अधिनियमानुसार संबंधित खत उत्पादक आणि विक्रेत्यांनी खंड कलमांचं उल्लंघन केल्यामुळं तहसील कृषी अधिकारी कार्यालय माळशिरस येथील कृषी अधिकारी शरद अण्णा सावंत यांनी अकलूज पोलीस ठाण्यात एफ I R गुन्हा दाखल केला. कृषी विभागाच्या भरारी पथकानं ही केलेली कारवाई शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि खत विक्रीतील पारदर्शकतेसाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे.